लक्षात आलं की एक गोष्ट मी विसरले. मी जे ड्रेसिंग वापरते, माझी जी रमाईची साडी आहे, हा टिफिन आईनं बनवलेला आहे, पण मी ते विसरले होते आणि तो टिफिन घेऊन आलाय. दादा, येऊ का? तर आईनं आमच्यासाठी खूप काही गोष्टी घेऊन आलेली आहे.
मस्तपैकी चिवडा आई आम्हाला बनवून देत आहे दिल्ली.
ही ब्रेड जास्त कुठे मिळत नाही. हे असं सगळं
मस्तपैकी चिवडा आई आम्हाला बनवून देत आहे.
आजची सकाळ खूप मस्त आणि ऊर्जा देणारी आहे. माझं नाटक दिल्लीसारख्या रंगमंचावर सादर होत आहे, त्यामुळे मी खूप उत्साहात आहे, खूप एक्सायटेड आहे की मिळते का. काल ॲक्च्युली माझ्या लक्षात नव्हतं. काल हे सगळं पॅकिंग करणं यामध्ये आमचा सगळा दिवस गेला. पण आता ही माझी सगळ्यात फेवरेट साडी आहे, मी प्रत्येक नाटकात वापरतेच आणि याच साडीपासून एंट्री होते. जेवढे पण नाटकं झालेली आहेत, फिल्म झाली आहे, सगळी या साडीवर केलेली आहे आणि ही माझी सगळ्यात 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 आवडतीची साडी आहे, जी मी रमाई फिल्ममध्ये दाखवलेली आहे. तर मी आता ह्या सगळ्या साड्या प्रेस करण्यासाठी घेऊन जाते. ह्या आमच्या काकू आहेत. मी लहान होते तेव्हापासून मी यांना बघते आणि आता इथंच मी यांच्याकडं प्रेस करण्यासाठी माझ्या साड्या आणि माझं नाटकाचं सगळं जे पण काही आहे, ज्या गोष्टी मी वापरते, माझं परकर पोलकं आहे, साडी आहे, ती यांच्याकडे दिलेली आहे. काकू, किती वेळ लागेल आपल्याला?
आता व्हायला ना, गरम व्हायला ना. तुमचंच करते, तुमचं पहिले करते बस.
बरं बरं बरं, ठीक आहे. लवकर या जरा, गावाला जायचंय.
हो. कितीपर्यंत पाहिजे?
आता जेवढं लवकर दिलं तेवढं बरं. माझी आज ट्रेन आहे 10 वाजता.
हो, अजून वेळ आहे ना तिथं. 6, 7:30 वाजायले.
8 वाजता येऊ का?
हो, 8, 8:30ला नाही तर 10ला 9ला.
मस्तपैकी चिवडा आई आम्हाला बनवून देत आहे.
ठीक आहे, 9 वाजेपर्यंत येते, 8:30 पर्यंत. तुम्ही आधी माझंच घ्या, मी येऊन जाते थोड्या वेळात तयार होऊन.
दिल्लीच्या प्रवासासाठी आम्ही जात आहोत.
तर आईनं आमच्यासाठी खूप काही गोष्टी घेऊन आलेली आहे. आईनं मस्तपैकी आम्हाला ब्रेड आणलेले आहेत, म्हणजे माझ्या खूप आवडीचे आहेत ते. हे ब्रेड वगैरे सगळं आईनं माझ्यासाठी घेऊन आलेली आहे प्रवासात जाण्यासाठी.
मस्तपैकी चिवडा आई आम्हाला बनवून देत आहे. दिल्लीच्या प्रवासासाठी आम्ही जात आहोत.
सगळ्यांना माझा सप्रेम जय भीम. आम्ही आज दिल्लीचा प्रवास सुरू केलेला आहे. आता आम्ही स्टेशनला आहोत आणि एक 4 ते 5 मिनिटांमध्ये आमची ट्रेन येणार आहे. तर माझ्यासोबत दादा आलेले आहेत आणि हा लहू आहे.
मी महेश बदरगे, लाडनांद्र्यावरून आलो मॅडम सोबत.
आणि हा लहू आहे.
मी लहू वाघमारे.
दादा आला, ते माझा दादा आलाय ऍक्च्युली, म्हणून माझा दादा आलेला आहे. आता लहू त्यांच्याकडे चाललाय हा डब्बा घेऊन. हा टिफिन आईनं बनवलेला आहे, पण मी ते विसरले होते आणि तो टिफिन घेऊन आलाय. दादा येऊ का? जय भीम. माझा दादा आहे आणि दादा घरून इकडं टिफिन घेऊन आलेला आहे. तर हा सगळा प्रवास. नाही येत, नाही येत, जा दमाना. दादानी मला टिफिन इथपर्यंत आणून दिलेला आहे. हा लहू इथं थांबलेला आहे, लहू. आणि हे जे काही आहे हे सगळं आमचं इथे सगळं बिसलेरीचं जार, हे नाटकाचं सगळं ड्रेपरी, ही कॅन, हे सगळं माझ्या नाटकाचं जे आहे ते पूर्ण साहित्य आम्ही आणलेलं आहे. आणि ही माझी टीम आता येईल हळूहळू सगळेजण. आम्ही आता निघालोय. तर लहूला विचारूया त्याला कसं वाटतंय आजचा जो शो आहे, दिल्लीसारख्या ठिकाणी आम्ही रमाई नाटक सादर करत आहोत, तर काय वाटतंय लहू, तुझ्या प्रतिक्रिया?
सगळ्यांना सर्वप्रथम जय भीम. आज खूप मनापासून आनंद होत आहे की जो मीरामाईचा प्रियंकाताई उबाळे यांनी जो प्रवास चालू केलेला आहे, आज तो गल्लीपासून दिल्लीपर्यंत पोहोचलेला आहे. आम्ही दिल्लीला मी रमाई हे एकपात्री नाटक सादर करण्यासाठी जात आहोत. या गोष्टीचा खूप खूप आनंद आहे.
तर खूप भारी वाटतंय आज आम्ही जातोय. आणि हे थोडंफार आमचं इथे सामान ही आहे आमची परभणी आणि परभणीचं आमचं आहे स्टेशन. तर मलाही खूप आनंद होतोय. अपेक्षा करते की दिल्लीतील रसिक प्रेक्षकांना धाडसी रमाईचा इतिहास सांगण्यात मी यशस्वी होईल आणि पुढच्या व्हिडिओमध्ये कार्यक्रम कसा झाला याचे पूर्ण अपडेट्स मी तुम्हाला देणार आहे. तर नक्की माझं काम आवडत असेल तर माझ्या चॅनलला शेअर करत राहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमचा व्हिडिओ शेअर करत राहा. Thank you so much. जय भीम. पाहूया पुढचा प्रवास. जय भीम.